हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे बाळाचं जावळ. काल म्हणजे अन्नप्राशन झालं, त्यानंतर आज जावळ करून आम्हाला दुपारी निघायचं आहे गावाला जाण्यासाठी. तर कालच्या ब्लॉगला खूप साऱ्या कमेंट होत्या बरं का, की सासूबाईंना बोलवायला पाहिजे होतं, सासूबाईंना बोलवायला पाहिजे होतं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांना बोलवायला त्या काय पाहुण्या आहेत का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या घरचं खूप आहे, म्हणजे ते सोडून एवढा दिवस घालवणं सोपं नाही. माझं माहेर आणि सासर यामध्ये जवळजवळ 120 किलोमीटरचा डिस्टन्स आहे, म्हणजे जाऊन येऊन झालं 240 किलोमीटर. आणि ते एका दिवसात एवढं कवर होणार आहे का? बरं, गायांचा टायमिंग फिक्स असतो, म्हणजे त्यांचं पाण्याचं म्हणा किंवा खायला टाकायचं. आणि म्हणतो आपण त्या प्रेग्नेंट आहेत असं पण म्हणूयात, म्हणजे नाही का त्या कधीही होऊ शकते त्यांची डिलिव्हरी वगैरे. सो मग त्या गोष्टी नाही होत. आणि त्या जरी दिसत नसल्या तर त्याचा अर्थ असं होत नाही की आम्ही त्यांना बोलवत नाही किंवा बोलवायला काय, ते त्यांचा नातू आहे स्वतःचा. उलट म्हणजे नाही का ह्यात बोलवण्याच्या गोष्टी नाहीच आहेत. बोलवायचं जर कोणाला झालं तर ते माहेरच्या लोकांना बोलवायचं, कारण ते पाहुणे आहेत. तर असो, हे गोष्ट म्हणजे खूप कमेंट होत्या की त्यांना बोलवायला पाहिजे होतं, तुमच्याशिवाय त्यांना कोण आहे. मला मान्य आहे आमच्याशिवाय त्यांना कोण नाही. आणि राहिला प्रश्न ह्या गोष्टी सासरी करायच्या, तर सासरी माहिती का इकडं तरी म्हणजे माझी बहीण वगैरे होते, मग आमच्या घरी तर कोणच नाही, फक्त मी, हे आणि आई, आम्ही तिघं मिळून कोणत्या गोष्टी करणार आहे की म्हणजे नाही का तिघात काय तो आनंद पण राहत नाही. जेवढे जास्त लोक असतील तेवढे जास्त. आणि आमची भावकी पण काही एवढी नाही आहे, चार घरं असतील पण ते सगळे बाहेरच आहेत, म्हणजे घरी कोणच नसतं. मग ठीक आहे, मला माझ्या बाळाचं ह्या गोष्टी मोठ्या करायच्या होत्या, मग मी ते डिसाईड केलं की मला माहेरी करायचं, जेणेकरून ते जास्त मला जसं हवं आहे तसं करायला पण येईल, भरीव पण वाटेल आणि माणसांनी ते माझं घर गजबजेल पण आणि माझा बाळाचा प्रोग्राम पण छान होईल. याच्यामध्ये असं नाही की सासरी करायला पाहिजे होतं किंवा सासूबाईंना बोलवत नाही ह्या त्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की फक्त नवरा आल्यावर सासरी जाते. जर जे कोणी माझे पहिल्यापासून व्लॉग्स बघत असतील ना त्यांनी त्या गोष्टी ऑब्झर्व करा किंवा त्यांनी ते म्हणावं की नवरा आल्यावर सासरी जाते. पहिली गोष्ट वेगळी होती आणि आत्ताची गोष्ट वेगळी. पहिली गोष्ट म्हणजे मला माझी प्रायोरिटी होती आणि आत्ताची गोष्ट अशी की माझं बाळ माझी पहिली प्रायोरिटी. तिथं आणायला कोण जाणार आम्हाला लागणाऱ्या गोष्टी, इथं म्हणजे इझिली मिळून जातात, तिथं कोण आणून देणार आहे? मी बाळाला सोडून तर जाऊ शकत नाही. आणि दहिवडी 12 किलोमीटर आहे, 12 किलोमीटरवर बाळाला सोडून काय जाणार आणि कसं जाणार आणि आणणार कसं? इथं म्हणजे मला घरी बसल्या सगळं मिळतं, इथं जरी लांब असलं तरी मला सगळं घरी बसून मिळतं. त्यामुळे ह्या गोष्टींचा डाऊट क्लिअर करते. मी सासरी केव्हाच आलेली आहे, पण ब्लॉग लेट लेट येत आहेत. असो, मस्तपैकी सिम्पल डेकोरेशन केलं जावळचं. आमच्याकडे जावळ मामाच काढून नंतर पाठवतो, म्हणजे तो पहिल्यांदाच पाठवतो, पण आम्ही एकदा सासरी जाऊन आलेलो आहोत. त्यानंतर मेथीचा वगैरे नैवेद्य असतो. काही काहींचं जावळ खूप हे वेगळं असतं बरं का, म्हणजे ते नॉनव्हेज वगैरे त्याचं, आणि काही काहींचं सिम्पल असतं. तर आमचं सिम्पलमधलं आहे, म्हणजे म्हणतो ना आपण व्हेज मेथीचा वरण भात, छोटेसे नैवेद्य त्याचा असतो. श्रेयांशला झोपेतूनच उठवलेलं, कारण पटकन आवरायचं होतं आणि जायचं होतं. सारखा पाऊस येतोय.
आलं का तुझं थोड्याशा लगेच?
आता ह्याला तर उत्तर.
थोडस थोडस लाव आपलं फक्त.
हा,
बस हा.
हे बिस्किट ठेवायला लागतं ना?
ठेवणार की बिस्किट, खारी, खोबरं सगळं.
असं असतं बाळावर मामाचा एवढं टक्कल करायचं.
कसं असतं का?
खरंच मामाचं पण टक्कल करू काय अडचण आहे त्याला आपल्याला? 5 मिनिटाचं काम आहे.
बाळ बघ की कसं बघतंय.
है ना? बरोबर आहे का नाही?
इकडं कर.
हा, हा.
परत तुम्हाला बघितलं की रडायला सुरुवात करते इकडे आल्यावर.
टकलू करायचा टकलू आपल्याला आता.
राजमामा दिसला की रडायला लागला.
तशीच करतात की रे पोर तुला बघितल्यावर.
ते हसायला लागले.
ठेव का खाली?
ते ठेव आतमध्ये, साईडला ठेव.
सरकव तिकडं.
साईडला ठेव.
त्याला काय वस्त्र मारायचं का काय करायचं नवीन वापरायला? हा, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, थांब.
इकडचं का?
उजवी साईड कुठली? हा, इथं काप. थोडस पुढे घे त्याला.
बघ इकडं बघ.
पुढे घे जरा असं. हा.
धर काय तू.
हा, धर इथली बट कापण आहे, काप इथली बट. काप की मोठी बट.
तिथं ठेवायचं
नीट कर की आई, शर्ट नीट कर की.
एक मिनिट.
हे बघतंय त्याच्याकडं काय चाललंय.
तिथं ठेवायचं त्या ह्याच्यापाशी.
ठेव तिथं. घे त्याला, उचला.
कुठे आहे त्या?
तिथं तिथं.
तिथे का?
त्याला हळदी कुंकू लावायचं.
ते नंतर पाणी सोडायचं.
इकडे बघ राणीबाई.
घ्या साईडला आता त्याला.
श्रेयांश, मनू.
ती बघते आता फुलं खाली.
घे इकडे, चल.
आम्ही धरू का नाही करायचं?
धर. खेळ खेळ.
त्याला पहिले
म्हणून
का ग बाय?
अय्यो, आओ दररोज ह्यात फोटो काढ. आओ, टकलं कोणाचा झाला? काय पोरग आहे.
जास्त हे होत असेल ना रे, असं नाही का, झुरझुर झुरझुर त्यामुळं.
म्याव. ए म्याव. ए म्याव.
आव, आव, आव. बाबा म्हण, बाबा बाबा कशी गेला होते बाबा. बर नाही नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही बाबा खेळवत.
त्याला लई जावळ या.
फिरवा जरा.
मांडी बसवा आता.
घ्या की माझी वाटलं.
खाली त्याला घ्या हातावायचा मांडीवर.
ते अवघडलं असेल, खाली मांडीव घ्या. बुबू आले का बुबू?
कोण रे बाळा, कोण?
ओ वा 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 श्री.
हे श्री.
औ.
आओ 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 आओ, दे इकडे, दे इकडे, दे इकडे.
बरं नाही नाही.
आधी गरम होतं म्हणून
मारू का, मारू का राजमामा, मारू का?
गरम होतंय ना त्याला लयच हे.
गरम होतं.
डुक, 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 डुक.
सायली तुझ्याकडे
दे. आवा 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 आवा. माझ्याकडे बघून तर रडायलाच येत आहे त्याला.
तुझ्याकडे बघितल्यावर ना त्याला वाटतंय की हवं त्यानं. बरं नाही नाही.
इथे का कुळकुळा? कुई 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 कुई.
केस केस चालत त्याचे.
अव्वा कसं दिसतंय गुंडूला.
झालं.
तरी नाही रडलेले.
किती वरडतात पोरं मोठी मोठी असते.
हो माहित का ते मला येतं की ऐकू येतं. आ स्वस्तातच आहे आमचं.
झालं झालं बाळा.
डुक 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 डुक
मग मग काय पाहिजे हे का?
इकडे इकडे इकडे.
आ होय. आणि आमच्या तिथं जाऊन द्या, हिंद नाही वे.
असतात ना तिकडे झालं.
आमच्या आमची नाही वे इथं. बकरा असतं की एक. एका पोराचं एक असतं की.
का ग बाय?
ह्यांचं नाही आता, ह्यांचं तिकडचं नाही का?
ओ
हो.
हा.
काय गप.
ओ
अरे फोन
कोण आहे?
उज्ज्वला की
उचल.
पाहिजे वय बायला.
टोपी घाला की आधी.
टोपी नाही
आलं का वारं बाय? डुकू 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 डुकू. इकडं काय म्हणून, इकडं काय बघ, कूलर. बर नाही, बर नाही.
टोपीला लावा, टोपी घाला आणि मग देणार आहे बरोबर.
असं भारी दिसतंय.
हा. चला.
पिशवी देऊ का?
हे बघ, हे कुठे लावून घेते. केस बघतो, हे करा बरं का, पाण्यामध्ये सोडलं.
हा.
हा, नाही, ती ठेवते तुम्ही.
गोळा करून ठेवा.
ती सगळीच ठेवणार मी.
हम्म. मामी, कॅरी बॅग द्या.
ती जाऊन घेऊ नका, हे करा, हे करा.
पोटातले केस आहेत ते नीट ठेवा माझ्या.
लयच काय होतं?
मग
त्याला हवेत घ्या, हवेत घ्या.
अशा प्रकारे बाळाचा फर्स्ट हेअर कट झाला. मला वाटलेलं तो खूप रडेल, पण नाही रडला एवढा. जेव्हा त्याला थोडंसं पुढं कपाळाला लागलं, म्हणजे तो ट्रिमर किंवा कैची वगैरे लागली असेल, तेव्हा तो रडायला चालू केलं त्याने. पण असो, त्याचा हा फर्स्ट हेअर कट होता. शॉर्ट आणि स्वीट सेलिब्रेशन केलं, कारण आम्हाला आवरून लवकर जायचं होतं. कारण संध्याकाळी पडतोय पाऊस, 4 वाजेपर्यंतच वातावरण ठीक राहते आणि 12च्या आतमध्येच हा प्रोग्राम उरकायचा होता, एकतर 12च्या आधी किंवा 12च्या नंतर. तर श्रेयांश आता खूप वेगळा दिसतोय. <laughs> एक दिवस तर त्याला पूर्ण वेगळाच फील येत होता, म्हणजे तो वाटतच नव्हता की तो तो आहे म्हणून. तर ठीक आहे, आता सवय झाली. म्हणजे आता हेअर कट करून खूप दिवस झाले, जवळजवळ 5 ते 6 दिवस झाले. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला असंच कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye. तू कर बाय बाय.